विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कमीत कमी वेळेमध्ये कशा पद्धतीनं पाढे तयार करतात या ठिकाणी तुम्हाला शिकवणार आहे. लक्षपूर्वक पहा. तुम्ही एकदा लक्षपूर्वक पाहिलं की मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीच तुम्हाला पाढे विसरणार नाही. आणि ते पाढे कसं बनवायचं हे पण तुम्हाला Tricks समजून जाते. आता जे आपण पुस्तक बघतो बाजारामध्ये, त्यामध्ये आपल्याला 1 ते 30 पर्यंतचे पाढे बघायला मिळतात. पण तुम्हाला 40, 50, 60 पर्यंत जर तुम्हाला पाढे पाठ करावं वाटलं, कोणाकोणाला 100 पर्यंत पाढे पाठ करावं वाटतात, मग अशा वेळेस काय करायचं, लक्षपूर्वक बघा, मी तुम्हाला आयडिया सांगतो. आता सर्वांनाच जवळपास 11 पर्यंतचे पाढे पाठ असतात. आता समजा तुम्हाला पाढा पाठ करणार 13चा, कसं करणार बघा. अशाच काय करायचं, या ठिकाणी दोन संख्या आहेत, 1 आणि 3 संख्या आहेत. मग काय करायचं, पहिले या 3चा पाढा लिहायचा. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, म्हणा की 3 18. हा.
3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30.
बघा, मी 3चा लिहिला पाढा. आता बघा, या साईड काय करायचं, एकचा पाढा माहित आहे, एकचा पाढा म्हणजे काय, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 लिहिलं. मग काय करायचं आता नंतर बघा, आपला माहित आहे इथपर्यंत पाढा बरोबर आहे, ठीक नाही, राहिला पण इथून खाली. आता बघा, 13 1 13, 13 2 26, 13 3 39, पण 13 चौक 412 येते का? येत नाही. मग काय करायचं, एकच स्थान आहे, त्याला असं मी बॉक्स करणार. बघा काय करायचं, एकच स्थान आहे तो अंक लिहून घ्यायचा. लिहिला बघा. आणि जे अंक काय उरले तर 41 उरलं, म्हणजे काय करायचं, 4 आणि 1 ची बेरीज करायची. किती झाली मग हे 5. नंतर हे 5 ला 5 मध्ये ठेवून घेतलं. आता इथं काय 51 आहे, 5 अधिक 1 6, हे 8 ला ठेवून दिलं, 6 अधिक 1 7, 1 ला ठेवून दिलं, 7 अधिक 2 किती झाले 9, 4 ला 4 ठेवून दिलं, 8 अधिक 2 किती झाले 10, हे 7 ला ठेवून दिलं, 9 अधिक 2 किती झाले 11, हे ठेवलं 0 ला 0. आणि आता लक्षात ठेवा, इथे 4 अंक आहेत नाही, आहेत की नाही, इथे 0 3 10, 0 आणि 1 एकूण 4 अंकावर आहेत. अशा वेळेस काय करायचं, पहिले एकच घ्यायचं, दशक घ्यायचं. मग काय करायचं, 0 ठेवून दिला, मग 10 अधिक 3 करायचं.
किती झाले मग हे? 13. बरोबर आहे का पाडा बघा. 13 एक 13, 13 दुनी 26, 13 त्रिक 39. बघा तुम्ही चेक करून बरोबर असेल. आता तुम्ही म्हणता की सर हा सोपा होता, आम्हाला पाठ होता, तुम्ही सहज केलंय. आता मोठी संख्या तुम्हाला सांगतो, उदाहरणार्थ मी घेतली, उदाहरणार्थ मी संख्या घेतो 93 घेतो. चला, 93 संख्या मोठी आहे की नाही? आता बघा, आता सोडवतो मी. आपलं ठरलं काय? 93 उद्या सर 94 घ्या. चला इथं 3 घेते ना, चला 94 घेतो. हा, 4 एक 4, 4 दुनी 8, 4 तिकम 12, 4 चौक 16 म्हणा की.
4 पंचे 20, 4 सक 24, 4 सत्ते 28, 4 आठे 32, 4 नवे 36, 4 दहा 40.
हा हा झालं. आता 9चा पाडा म्हणायचा, 9चा म्हणा.
9 एके 9, 9 दुणे 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचा 45, 9 सक 54, 9 सत्ते 63, 9 आठी 72, 9
81, इथं 8. हा, समजलं एवढं? आता बघा, आपल्याला माहित आहे हो का, इथं इथपर्यंत हे पाडा येऊ शकते. आता कसं गेस काढला मी, मला माहित आहे 9चा मला पाडा येते. 9 1 9, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36 म्हणलं, एक जर 0 9चा पाडा होते. इथं 188 आले, ते 100 इथं 80 आले, म्हणजे इथपर्यंत बरोबर आहे. पण ही तिसऱ्या नंबरचं बरोबर आहे काय? नाही. मग आपलं काय ठरलंय, जे एकच स्थान आहे त्याला गोल करायचं, तो अंक लिहून टाकायचा, तसं लिहून टाकून द्यायचं. आता बघा, हा 2ला 2 मी या ठिकाणी मी लिहिला. तुम्हाला सांगितलंय मी, ज्यावेळेस 2 अंक येतात त्यावेळेस काय करायचं, एकक आणि हे दशक घ्यायचं. मग लक्षात ठेवा, 27 मध्ये 1 मिळाला किती झाले सांगा?
28.
6ला 6 लिहून टाका. 36 मध्ये 1 मिळवला किती झाले?
37.
0 0 लिहून टाकून द्या. 45 मध्ये 2 मिळवले किती झाले?
47.
किती झाले?
47.
47. हा, हे 4 4 लिहून टाकून द्या. 54 मध्ये 2 मिळवले किती झाले?
56.
56. या 8 8 लिहून टाकून द्या. 63 मध्ये 2 मिळवले किती झाले?
65.
2 2 2 लिहून टाकून द्या. 72 मध्ये 3 मिळवले किती झाले?
75.
6 6 लिहून टाकून द्या. 81 मध्ये 3 मिळवले किती झाले?
84.
हे 0 0 लिहून टाकून द्या. 90 मध्ये 4 मिळवले किती झाले?
94.
सोपं आहे की नाही? बघा, तुम्ही 1 ते 100 पर्यंत कुठलाही पाडा घ्या, अशाच पद्धतीने पाडा बनते. जरी कुणाला पाडा येत नसेल, तुम्ही काय करायचं, मला या जो नंबर आहे त्याच्यावर मला सांगायचं आहे. समजलं? ते वारंवार बघा, तुम्हाला निश्चितच हे तुम्हाला समजून जाईल. आणि यासाठी काय अट आहे की तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे पाडे अगोदर पाठ पाहिजे, तर तुम्हाला पुन्हा हे सहज तुम्हाला सोडवता येईल. ओके, समजलं सर्वांना?